Rahaupdatenews.
Chalisgaon Vikas vision असलेले माजी नगरसेवक आणि पुन्हा नगर परिषद निवडणुकीसाठी तयारीला लागलेले सामाजिक कार्यकर्ते तथा आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे विश्वासू प्रभाकर भाऊ चौधरी यांच्या छत्रपती चौकातील ग्रीन पार्क येथील नव्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन नामदार मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार मंगेशदादा चव्हाण, माजी नगराध्यक्ष दिलीप चौधरी, उद्योजक योगेश अग्रवाल, उद्योजक राज पुनशी, माजी नगरसेवक राजेंद्र चौधरी, निंबा पवार, संभा अप्पा जाधव, छोटू चौधरी, प्रकाश पाटील, अनिल ठाकरे, योगेश खंडेलवाल, पत्रकार रामलाल चौधरी, भूषण चौधरी, अमोल चौधरी, माजी नगरसेवक फकीरा मिर्झा, माजी सभापती संजय पाटील, के बी साळुंखे, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभाकर भाऊ मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. काम करत आलोय, काम करत राहू या शब्दात प्रभाकर भाऊंनी जनतेशी संवाद साधला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.